कृषिमंत्री Manikrao Kokate आज कोर्टात धाव असणार आहे. आज Nashik जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये ते अपील करणार आहेत. अतिरिक्त न्यायालयाच्या निर्णयाविरोधात कोकाटेंकडून हे अपील केलं जाणार आहे. शिक्षेला स्थगिती दिल्यास कोकाटेंना दिलासा मिळणार आहे. एकीकडे कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधक आक्रमक झालेले असताना आता दुसरीकडे Nashik मध्ये आज न्यायालयामध्ये महत्त्वाची घडामोड असणार आहे. कृषिमंत्री Manikrao Kokate आज Nashik जिल्हा आणि सत्र न्यायालयात धाव घेतील. अतिरिक्त न्यायालयाच्या निर्णयाविरोधात Manikrao कोकाटेंकडून न्यायालयामध्ये अपील केलं जाणार आहे. या शिक्षेला जिल्हा न्यायालयानं स्थगिती दिल्यास कोकाटे यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर सदनिका बळकावल्या प्रकरणात कोकाटेंना दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजारांच्या दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. आमचे प्रतिनिधी योगेश खरे आपल्याबरोबर जोडले गेले थेट Nashik मधून, जाणून घेऊया या संदर्भातल्या आणखी काही तपशील. योगेश, आज महत्त्वाची घडामोड कोर्टामध्ये घडणार आहे. कोकाटेंच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधक आक्रमक झालेत, तर आज न्यायालयामध्ये महत्त्वाच्या घडामोडी आहेत, काय नेमकी अपडेट?
खरं आहे, कृषिमंत्री Manikrao Kokate यांना शिक्षा सुनावल्यानंतर विरोधक आक्रमक झालेले आहेत. Dhananjay मुंडेंचं प्रकरण ताजं असतानाच Manikrao Kokate सुद्धा वादग्रस्त ठरल्यामुळे आता राजकारण ढवळून निघालंय आणि त्यामध्येच पुन्हा आपल्याला यातून दिलासा मिळावा किंवा आपलं मंत्रिपद जाऊ नये यासाठी कोकाटेंची सुद्धा न्याय न्यायालयीन धावपळ सुरू झालेली आहे. आज ते स्थगिती या जी काही शिक्षा झालेली होती या शिक्षेला स्थगिती मिळवण्यासाठी आज Nashik च्या जिल्हा सत्र न्यायालयात अर्ज करणार आहेत. खरं तर पाहिलं गेलं तर दिवाणी न्यायालयामध्ये यापूर्वी जो एक निकाल लागलेला होता त्या निकालामध्ये त्यांना यामध्ये सूट मिळालेली होती, मात्र त्यांनी हा निकाल त्या जुन्या निकालाबरोबर दिला नाही आणि म्हणून त्यांच्यावरती शिक्षा सुनावण्यात आली.
हम्म
त्यामुळे आता हा आधार घेऊन आज ते स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न करणार आहेत.
ठीक, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा योगेश, वेळोवेळी माहिती जाणून घेत राहू. योगेश खरे आमचे प्रतिनिधी Nashik मधून आपल्या बरोबर होते.